नमस्कार. मेडिकल चालू करताय तर नक्की बघा या विषयाच्या तिसऱ्या पार्टमध्ये आपण आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. तर आजचा जो विषय आहे तो आहे furniture कशा प्रकारचं असावं. लास्ट जे दोन पार्ट झाले त्याच्यामध्ये आपण बघितलं जागा कशा प्रकारे निवडायची आहे, जागा बघत असताना काय काय करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघितलं furniture करताना काय काय काळजी घ्यायची आहे आणि आत्ता प्रत्यक्ष furniture आपण कशा प्रकारचं बनवायचं आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर furniture मध्ये आपल्याला लागणार आहे ग्लास काउंटर, ज्याच्यामध्ये आपण आपले डिस्प्ले आयटम जे फ्रंटला कस्टमरला दिसतील, मेडिसिन सोडून जे प्रोडक्ट्स आपण जसं कॉस्मेटिक आहे किंवा इतर काही प्रोडक्ट आहेत जे कस्टमर बघून घेतात अशा प्रकारचे प्रोडक्ट आपण समोर ठेवायचे आहेत ग्लासमध्ये काउंटरला. आणि याच काउंटरचा वापर आपण कस्टमरला सर्व्हिस देण्यासाठी म्हणजे फ्रंट काउंटरवरती आपण सर्व्हिस देण्यासाठी सुद्धा करू शकतो. या काउंटरवरती आपले पीसी सुद्धा येतात. तर अशा प्रकारची जागा बघायची आहे की आपण पीसी व्यवस्थितरित्या तिथे ठेवू शकतो किंवा इन ग्लास जर तुम्ही पीसी इन्स्टॉल केला तरी सुद्धा तुमची स्पेस वाचू शकते. त्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे सिरप ठेवायला लागतात, तर सिरपसाठी आपल्याला सेपरेट रॅक करावा लागतो. त्यानंतर जे I drop आहेत किंवा बेबींचे ड्रॉप आहेत, त्यानंतर जे आपले लोशन्स आहेत, जे डर्माचे लोशन्स आहेत किंवा इतर कोणत्याही प्रकारचे लोशन्स आहेत, क्रीम्स आहेत, तर यांच्यासाठी रॅक ज्याला बंद डोर असेल अशा प्रकारचं furniture करा. कसं आहे, जर धुळीचा वगैरे त्रास होत असेल तर मग जर ओपनमध्ये तुम्ही ठेवलं तर त्याच्यावरती धूळ बसू शकते, वारंवार साफसफाई वगैरे या गोष्टी मॅटर करतात. Furniture तयार करताना अशा प्रकारचे सिरपसाठीही रॅकची गरज असते, ते तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. हे बघू शकता, असे ग्लास डोर्स बनवलेले आहेत जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या धुळीचा मेडिसिन वरती परिणाम नाही झाला पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सिरपसाठी बनवू शकतो आपण. अशा प्रकारे ग्लास डोअरचं furniture तुम्ही बनवू शकता जेणेकरून धूळ आतमध्ये येऊ नये. हे जे आहे ते क्रीमचं रॅक आहे, अशा प्रकारे तुम्ही क्रीम ठेवू शकता. याच्यामध्ये तुम्ही लोशन्स किंवा मोठे जे क्रीम्स आहेत तेही ठेवू शकता अशा प्रकारे. त्यानंतर या साईडला तुम्ही बघू शकता बेबी ड्रॉप्स आहेत, त्यानंतर तिथे सोप्स आहेत.
यानंतर इथे बघू शकता जे अस्थमासाठी लागणारे इनहेलर्स वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही furniture बनवून घेऊ शकता. त्यानंतर टॅबलेट ठेवण्यासाठी अशा प्रकारे अल्फाबेटिकली आपण रॅक बनवू शकतो. अशा प्रकारे ड्रॉवर्स आणि त्याच्यामध्ये अल्फाबेटिकली आपण अरेंज करून ठेवू शकतो अशा प्रकारे टॅबलेट. फ्रंटला अशा प्रकारे डिस्प्ले आपण बनवू शकतो, ज्याच्यामध्ये काही कॉस्मेटिक आयटम्स तुम्हाला डिस्प्ले करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. टॅबलेट आहेत ते अशा प्रकारे आपण डिस्प्ले करू शकतो. अशा प्रकारचं त्याच्यासाठी furniture बनवायचं आहे ग्लास डोअर वाला. आपण जे furniture बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे ग्लास वालं फ्रंट काउंटर, ज्याच्यामध्ये तुम्ही डिस्प्ले आयटम ही लावू शकता. त्याच्यावरती तुम्ही पीसी आणि कस्टमर सर्व्हिससाठी त्याचा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लॉक अँड की वाला जे ड्रॉवर आहे ते लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपण आपले जे काही कॅश आहे ती सुरक्षितरित्या ठेवू शकतो. त्यानंतर दुसरं लॉक अँड की वाला ड्रॉवर अशा कारणासाठी आहे जे तुमचे एन आर एक्स किंवा नार्कोटिक प्रकारचे जे मेडिसिन्स आहेत ते तुम्ही लॉक अँड की मध्ये ठेवू शकता. त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे सिरपसाठी कसा रॅक असावा, त्यानंतर baby drop, eye drop, ear drop, soap आहेत किंवा अस्तालिन इन्हेलर सारखे अनेक प्रकारचे इन्हेलर्स वापरले जातात अस्थमासाठी, ते ठेवण्यासाठी कशा प्रकारे रॅक असावा. बॉटलमध्ये जे टॅबलेट्स येतात त्याच्यासाठीही वेगळा रॅक असावा. जे आयुर्वेदिक सेक्शन आहे त्याच्यासाठी वेगळा रॅक असावा. त्यानंतर तुम्ही जर डिस्प्ले जो काही करणार आहात त्याच्यासाठी कशा प्रकारचा रॅक असावा आणि जर तुम्ही जनरिक वगैरे मेडिसिन ठेवणार असाल तर त्याच्यासाठी सेपरेट कशा प्रकारे रॅक करायचा आहे. तर असे रॅक करताना मोस्टली तुम्ही डोर असलेले जे काचेचे ग्लास डोर दाखवले होते तशा प्रकारचे करा, जेणेकरून बाहेरची जी काही धूळ आहे त्याचा मेडिसिनवरती परिणाम होणार नाही. तर अशा प्रकारे furniture आपण करायचं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अजून काही माहिती घेणार आहोत अन्य विषयांवरती. तर आजचं furnitureसाठी एवढंच. धन्यवाद.